साधना हायस्कूल येथील चौकात श्री दत्त मंदिराच्या जीर्णोद्धार व सुशोभीकरणासाठी मंत्री मुश्रीफ यांनी तब्बल पंधरा लाखाची निधी उपलब्ध करून दिली आहे व याचा स्लॅबचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिकांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांकडून अधिक माहिती जाणून घेतली ती Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत साधना शाळेच्या इथे. अ, साधना शाळेच्या येथील चौकातील दत्त मंदिराचे नुकतेच स्लॅबचे पूजन अ, गडहिंग्लज शहरातील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते झालेले आहे. अ, अ, ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत अ, राजू खनगावे यांना आपल्यासोबत आहेत. अ, अण्णा नमस्ते, काय सांगाल, कोणाकोणाचे सहकार्य लाभले या मंदिरासाठी?
नमस्ते. गेली पंधरा वर्ष काजूबाग परिसरातील सर्व नागरिकांची इच्छा होती की दत्त मंदिराची जीर्णो जीर्णोद्धार व्हावं. त्या निमित्ताने साहेबांच्याकडे आम्ही साकडं घातलं आणि साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी आम्हाला जवळजवळ आत्तापर्यंत दहा लाख रुपये दिले, पंधरा लाख रुपये दिले. इथून पुढच्या कामाला सुद्धा एक पंधरा वीस लाख रुपये देऊन बाकीचे सगळे काम पण आटपून घेऊ शकतो आपण. हीच आपल्याला मुश्रीफ साहेबांचा आम्ही धन्यवाद मानतो.
बऱ्याच वर्षापासून इथल्या लोकांची मागणी होती. प्रामुख्यानं या भागात आमचे या भागातले नेते आमचे राजू खंडगावे, प्रशांत शिं शिंदे आणि सर्वच मंडळींनी, आता संजीव पाटील असतील, चिन्मय असतील, ह्या लोकांनी प्रामुख्याने आता इथले ज्येष्ठ पेडणेकर साहेब उपस्थित आहेत, त्यांनीही आम्हाला गेल्या पंधरा वर्षापूर्वी ही आपली व्यथा बोलून दाखवली होती. मुश्रीफ साहेबांच्याकडे ज्यावेळेला हा प्रस्ताव नेल्यानंतर या विभागामध्ये जवळजवळ साडेसातशे मंदिरं बांधण्याचा उपक्रम किंवा प्र निर्धार मुश्रीफ साहेबांनी केला. त्याच्याचपैकी हे एक दत्त मंदिर आहे. पंधरा लाख रुपयाचा पूर्वी आता निधी खर्च होतोय आणि इथल्या काही नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी मागणी केली की पूर्ण सुशोभीकरण झालं पाहिजे, त्याकरता वरच्या मजल्यावरती एखादं ध्यान मंदिर असेल, एखादी छोटी बैठक घेता यावी, अशा करता तिथं एक ग्रानाईट बसून तिथं सुशोभीकरण व्हावं. आता जो आपण गाभारा बघताय, गाभाऱ्याचं देखील जीर्णोद्धार चांगल्या पद्धतीनं व्हावा याच्याकरता आज परत त्यांनी मागणी केली. मी मुश्रीफ साहेबांच्या वतीनं आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं परत या दुसऱ्या टप्प्यामध्ये वीस लाख रुपये या मंदिराला देण्याची घोषणा करतो आणि येत्या पंधरा पंधरा दिवसातच त्याचं टेंडर निघेल आणि इथल्या परिसरात त्या तुम्हाला जशा पद्धतीनं पाहिजे आर्किटेक्चरला विचारून घ्या की ज्या पद्धतीनं पाहिजे, जेणेकरून पूर्ण होऊ देत, अर्धवट काहीही ठेवू नका. मंदिर असू देत, हॉल असू देत, साईचा परिसर असू देत, सगळे ह्या वीस लाखामध्ये त्याला करून घ्यायला सांगा. लवकरात लवकर याचे याचा जीर्णोद्धार करून लोकार्पणाचा सोहळा घ्यावा. आणखीन एक आपल्या या परिसरातील विनं लोकांना विनंती करायची, आणखीन काही आपल्या सामू गरजा ज्या असतील, मूलभूत गरजा ज्या असतील, मग गटार रस्ता असेल किंवा आणखीन काय असेल, या सगळ्या होत राहतातच. या होत या करत असताना मुश्रीफ साहेबांनी एक ध्येय ठरले. आता मी बऱ्याच वेळेला या काम बांधकाम कामगारांच्या नोंदणी करून घेतल्या, लाडकी बहिणीच्या नोंदणी करून घेतल्या, परत विधवा परित्यक्त्याच्या नोंदणी करून घेतल्या. शासनाच्या जेवढ्या म्हणून लाभ आहेत त्या लाभ देण्याचा प्रयत्न या भागातील आमच्या गलगले वहिनी असतील, या आमच्या नाईक वहिनी असतील, ह्या देखील प्रयत्न या नेहमी करत असतात. मी आपल्याला एक आणखीन सांगू इच्छितो, हे करत असताना मुश्रीफ साहेबांच्याही आपण पाठी राहिलं पाहिजेत. माझं मत माझा निर्धार, मुश्रीफ साहेब म्हणजेच आमदार, ही स्लोगन आपण घरी घेऊन जाताना घेऊन जावी. येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि नगरपालिकेमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या नेत्याला हात बळकट करावे, ही एक या निमित्ताने मी विनंती करायला मी ते विसरणार नाही. धन्यवाद.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ज्यावेळी साधनाबाग या परिसरातील दत्त मंदिरचा प्रश्न होता त्यावेळी किरण अण्णा असतील, राजू अण्णा असतील, अमर असतील, सगळंच आमच्या प्रशांत शिंदे असतील, या कार्यकर्त्यांच्याकडे येथील नागरिकांनी व्यथा मांडली की आमचं दत्त मंदिरचं काम आहे आणि त्यासाठी मुश्रीफ साहेबांना निधी धरायला लावा. मग खरोखर मुश्रीफ साहेबांनी एका गोष्टीचा विलंब न करता की साहेबांनी या मंदिरासाठी जीर्णोद्धारासाठी पंधरा लाखाचा निधी दिला. आम्ही खरोखर गडहिंग्लज शहराच्या वतीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांचे मनापासून आभारी आहे. आणि आता आमचे नेते किरणअण्णा कदम यांनी सांगितलं आहे की उर्वरित जो निधी आहे वीस लाखाचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या जीर्णोद्धारासाठी दत्त मंदिराच्या आम्ही उर्वरित निधी देण्याचं आम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि ते पूर्ण देखील आम्ही करणार. आम्ही काम करणारी मंडळी आहे, त्यामुळं मला इथल्या नागरिकांना विनंती आहे की आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं किरण अण्णांनी सांगितलं की ताकदीनं आणि शक्तीनं मी दत्तचरणी एवढंच प्रार्थना करतो की लोकांच्यामध्ये काम करणारा नेता खरोखर मुश्रीफ साहेब आहे आणि तुम्ही सर्वजण साहेबांच्या पाठीमागं राहा. मी दत्तचरणी आणि एक प्रार्थना करतो की आत्ता जी पूर्व परिस्थिती आहे खरोखर ती पूर्व परिस्थिती ओसरावी, पा पावसाचा म्हणजे परिस्थिती जी वाढा लागल्या पुराची ती कमी व्हावी एवढीच मी दत्तचरणी प्रार्थना करतो आणि गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना सुखी ठेवू एवढंच मी दत्तचरणी प्रार्थना करतो.
आता आजच्या स्लॅबच्या निमित्ताने माननीय किरण कदम, राजू खनगावे, सचिन शिंदे, स प्रशांत शिंदे, परत इथं माझे सगळे मित्र, ह्या प्रभागामधील बरेच वर्ष हा प्रलंबित होता. तर मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून गेले ह्या खालचा मजला असो, वरचा मजला असो, तर त्यांनी आत्ता पहिल्या प्रेमानं पंधरा लाखाची आम्हाला मदत दिलेली आहे. तर आम्ही त्यांचे पूर्णपणे आम्ही सगळे कार्यकर्ते या प्रभागातले सगळे लोकांच्या माध्यमातून मी त्यांना त्यांचा आभार मानतो. दुसरी गोष्ट आहे, दुसऱ्या मजल्याला पण आज गाभारा आपल्या इथं आहे होणार आहे, त्याच्यासाठी किरण अण्णांनी किंवा राष्ट्रवादी मुश्रीफ साहेबांनी यांच्यामार्फत वीस लाखाची आज त्यांनी देणगी आम्हाला जाहीर केलेली आहे. त्यांनी आम्ही मनपूर्वक आमच्या सगळ्यांच्या मार्फत त्यांचा आम्ही आभार मानतो.
आमच्या प्रभागामध्ये मंदिरसाठी मुश्रीफ साहेबांनी एवढी मोठी निधी दिलेली आहे. हे मंदिर म्हणजे आमच्या महिलांचं पण एक मानाचं ठिकाण असणार आहे. इथं वेगवेगळ्या बैठका, अजून मंदिर पूर्ण झालेलं नाही तरी सगळ्यांनी कुठं जमायचं असं आमचं ठिकाण असेल तर ते दत्त मंदिर आहे. आमच्या ह्या दत्त मंदिरला साहेबांनी आणि आमचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ सर्व सहकारी यांनी मदत केल्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते.